और दादी ने शेर को भगा दिया हे वाक्य सोशल मीडियावर होते तुफान व्हायरल. सिंह म्हटला की अनेकांची गाळण उडते, पण सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या एका व्हिडिओमध्ये एक अविश्वसनीय घटना कैद झाली आहे. या व्हिडिओमध्ये रस्त्याच्या कडेला ट्रक आणि काही लोक सिंहाच्या भीतीने घाबरून उभे असताना एक वृद्ध महिला थेट हातात काठी घेऊन सिंहाला हाकलण्यास जाते. विशेष म्हणजे जंगलाचा राजा म्हणून ओळखला जाणारा सिंह देखील या निर्भय आजीच्या हल्ल्याला घाबरून क्षणात झाडीत पळून जातो. हे दृश्य पाहून रस्त्यावर उपस्थित लोक आश्चर्यचकित झाले आणि त्यांना हसू आवरले नाही. आणि दादीने शेर को भगा दिया या कॅप्शनसह हा व्हिडिओ तुफान व्हायरल होत असून नेटकरी आजीच्या धाडसाचे आणि निर्भयतेचे मनसोक्त कौतुक करीत आहे.